Welcome back to my channel friends. आज आम्ही निघालो होतो रिसॉर्टला जाण्यासाठी. हे बघा किती छान view.
Hello guys, welcome back to my channel. आता आम्ही चाललोय कुठे?
रिसॉर्टला.
रिसॉर्टला, फार्म हाऊसला. फुल डे आम्ही तिथेच एन्जॉय करणार आहोत फार्म हाऊसला. तिथे चुलीवर जेवण बनवणार आहोत. ये ना, ये बस. चुलीवर जेवण बनवणार आहोत. आणि अं, अजून काय आहे प्लॅन? मला प्लॅन नाही माहिती.
आणि स्विमिंग पूल मध्ये एन्जॉय करणार.
वाव, चला तुम्हाला दाखवतो. अभि हाय कर. हाय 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 कर ना थोडं.
हे पूजा या पोरींना घे चांगली. हा ना, अजून एक गाडी पाहिजे होती ना.
मी चाललो आता फिरायला. अरे रिसॉर्ट.
लाडू बरी.
मावशी हाय कर. पूजा कुठे चाललोय?
गोवेलीला जातोय आता आम्ही. होती का?
Which location?
Goveli. Goveli.
Goveli, Goveli side farm हाऊसला.
आता काय त्रास होतोय का?
चला. नाही बघा माझे भाऊ बसले. बघा दादा, हे आहेत काका आमचे.
बरं.
हॅलो काका. अन कोण आहे मागे? गौतमी आणि जोशना.
हाय हाय. लाडू.
तर आज फुल डे आम्ही खूप एन्जॉय करणार आहोत. आता ते सगळं मी शूट करेल आणि व्हिडिओमध्ये टाकेल. सो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन दाबा. चला भेटूया तिथे.
हे बघा आम्ही पोहोचलो रिसॉर्टला. ॲक्च्युली फार्म हाऊस होतं ते. हे बघा किती छान व्ह्यू आहे. गेल्या गेल्या त्या काकांनी सांगितलं पुढे गाडी लावा. गाडी लावून मग बघितलं पूर्ण आम्ही resort, I mean farm house.
पाणी चांगलं तापलं असेल. अरे कडूळ आहे पण.
पोरांना असं झालेलं की पटापटा उतरून डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये उड्या मारायच्या. आणि आम्ही इकडे तिकडे सगळेजण असं फिरत होतो, ग्रीनरी बघत. खूप छान व्ह्यू वाटत होता. आज पूर्ण दिवस आमचा इथेच जाणार होता. हे बघा फणसाची झाडे, फणसाची झाडे भरपूर.
हॅलो फ्रेंड्स, एन्जॉय करणार आहोत दिवसभर. चुलीवरचं जेवण, छोटासा स्विमिंग पूल आणि तसंच फुल रिलॅक्स होल डे. चला मग आता मी शूट करेल सगळं. सगळं तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये.
गौतमी म्युझिक सिस्टम ऑन करत होती आणि आम्ही सगळे पूर्ण फार्म हाऊस फिरत होतो.
होतो का कनेक्ट? हव्याचा आवाज येतोय. कनेक्ट नाही होते.
फळझाडे होती, फुलझाडे होती.
आता व्हॉल्यूम कुठे? व्हॉल्यूमचं बटन इथून ऑपरेट कर मग.
हे बघा,
हा हा ग बाई, नाही गे, एसीचं पाणी.
म्युझिक सिस्टम ऑन करण्यासाठी गौतमीचे चालले होते प्रयत्न कनेक्ट करून. सगळे बसले, ज्यांना उड्या मारायचे पाण्यात ते अर्ध्या जण गेले आतमध्ये पाण्यात. लहान मुलांची तर मज्जा,
अय बाबा,
खूपच छान.
ते पाणी काय चांगलं नाही. बॅग खाली ठेवून द्या. प्रिन्स, बॅग गाडी.
यांची चालू आहे रेस इथे.
I wish that I could cough out.
<laughs> नवऱ्याकडे बघ नाणं म्हणते
अभि,
रोशनबाई. तिला सगळे चिडवत होतो आम्ही.
टू थ्री स्टार्ट. या या दोघांनी या. One two three start.
Three two one.
बाबू ये.
उन्हात फिरून मला लागली तहान, म्हणून मी मस्त एनर्जी वाढवण्यासाठी ओ आर एस पित होते.
पाणी पाणी
धर, ते हातात दे ना, ठेवतो कश हळू.
मग सगळ्यांनी थोडं पिऊन परत पाण्यात गेले आणि संध्याकाळ होत आली होती.
हा हे घे. हे नाकात पाणी जाईल ना.
नको का, पिऊन घे पहिला, नंतर खेळ.
हाय कर.
कोण नाही पिते तो.
पूजा फुल एन्जॉय करते. मला शूट करायचं होतं म्हणून मी काही लवकर गेली नाही पाण्यात, म्हणून बसले. <laughs> सगळ्यात जास्त हिनेच एन्जॉय केला. आमचा राहुल दादा क्रिकेट खेळतोय.
ए हाय.
सगळीकडे बरं वाटतं ना.
झाडाखाली उभं राहिलं का खूप छान थंडगार वाटत होतं. फुल डे रिलॅक्स, चुलीवरचं चिकन आणि मग संध्याकाळी घरी, असा आजचा बेत होता आमचा.
तेव्हा नेमकं पाऊस चालू झालेला, एवढा छान वाटत होता, खूप भारी वाटत आणि खूप छान रेसॉर्ट येतो म्हणून मी सांगू राहील चला आपण तिकडे.
खूप छान वाटत असेल ना असं का?
कुठं ते कुठे गेलेलो आपण? खूप छान एंट्री केली ते मध्ये एवढं छान वाटत होतं ना. त्यांना म्हणते तुम्ही या
आता पडेल वाटतं पाऊस ना.
आणि मी चालली होती पाण्यामध्ये.
हे ढकलू नको रे, नाकात तोंडात पाणी जाईल.
आला मागून ढकलायला मला.
जास्त डीप नाहीये.
हे लहान मुलांचं स्विमिंग पूल होता, कमरेपर्यंतच पाणी होतं, खांद्यापर्यंत पण नव्हतं. हां, बसल्यावर पाणी एकदम खाली गेलं.
या साईडला डीप होतं वाटतं.
जाणार का जास्त पुढं?
ही रील मस्त आहे. पाण्यात गेलो तर. तुला दिसला. आमची ताई पाण्यात जायला घाबरत होती म्हणून ती जरा लांब लांब दिसते. प्रिन्स तर फुल एन्जॉय करतोय.
बघा फ्रेंड्स, रेड ऍपलचं झाड आहे ना, ते बघा दाखवते रेड ऍपल.
आधी दादा झोपला. हे बघा, याला काय म्हणतात? Red apple, water apple.
Jackfruit आहे झाडाखाली आई बसली आहे.
पेरूची झाडं, दोन तीन प्रकारची काही झाडं आहेत.
जॅकफ्रूट, पेरूचं झाड, आंब्याचं झाड, आणखी कोकोनट.
फणस.
झाली आंघोळ? पाऊस आला पाहिजे होता ना.
हा, तुम्हाला भिजून मज्जा आली म्हणा.
पाण्यात भिजून आता चाललो आहे आम्ही फ्रेश व्हायला आणि नंतर जेवायला. खूप भूक लागली होती आम्हाला सगळ्यांना. So we are ready for lunch. So
तुम्ही आवरा फटाफटा पोरीसो.
खूप रिलॅक्स वाटत होतं फिरताना निसर्गाच्या सोबत.
त्यांना पण बाहेर काढा ना आता, बस झालं, बसा या बाहेर रे.
मस्त. मध्येच थंड वातावरण, मध्येच थोडं ऊन. फॅमिलीसोबत फुल एन्जॉय केला आम्ही. Race resort cum farm house.
आता आम्ही फ्रेश झालो, आता बसलोय जेवायला.
आंघोळ झाली आता.
खूप भूक लागली. बघा जेवण काय आहे. बघा जेवणामध्ये काय आहे ते. हे बघा किती छान जेवण आहे. भात, ता- तांदळाच्या भाकरी आणि चिकन रस्सा. हे बघा आमच्या भुरीने बनवलं हे जेवण आत्ताच चुलीवर. भुरी, खूप टेस्टी असेल ना जेवण?
Thank you. मीच बनवलंय रस्सा, भाजी, भात. फक्त भाकरीने बनवलंय.
अच्छा,
कसं आहे ग सांगा. एकदम टेस्टी.
छान छान झालंय ना?
येऊ का रे? ए, भाताचा कणा उचल, याच्यात टाक.
आई, तुला काय म्हणायचंय?
मला काय नाही म्हणायचं, मी जेवले पोटभर.
सग सगळे
जा फ्रेश, तिथे समोर बेसिंग आहे, जा इथून जा. हात धुवून या.
आणि ये परत हात धुवायला.
समोर या.
सगळे इथे जेवण एन्जॉय करतायत. मस्त मस्त.
हा आहे फार्म हाऊस. हाय कर बेटा, हाय कर बाबू.
फ्रेश झाल्यानंतर, जेवल्यानंतर यांची मस्ती. ब्युटिफुल वातावरण आहे, खूपच सुंदर.
चला.
हे बघा, पूर्ण काळोख झालाय.
बघा किती छान,
खूप छान वातावरण आहे, थंडगार वाटतंय.
एकदम प्लेजंट व्ह्यू. इथे कैऱ्या, आता कैऱ्या मोहर आलाय. तसेच छोटे छोटे कैऱ्या आल्या, तर ते मस्त हे मे जून नंतर पूर्ण भरून जाईल
मोहरची वेळ आली होती आता. बघा इथे मोहर आलाय आणि बारीक
झाड.
छोटे छोटे कैऱ्या आल्या बघा.
मे जून नंतर
जोर जोरात वारा सुटलाय.
आंबे पूर्ण येतील.
दणाणून पाऊस आला एकदम जोरदार. सहा साडेसहाला तर खूपच पाऊस होता. सगळीकडे हिरवळ आणि मुलं मस्त खेळतायत इथे. खूप छान वाटत होतं, थंड थंडगार इव्हनिंगला. सगळे गेले मग वरती रील्स करण्यासाठी. लहान मुलं, मोठी मुलं पळाले रील्स करायला टेरेसच्या वरती गच्चीवर.
काय भारी आहे. आईला बोलो, आईला. मम्मीला मम्मीला बोला व्हिडिओ काढायला. जागा दिदी व्हिडिओ काढून.
चप्पल रे माझी.
दादा नाही घातली.
माझी वाली चप्पल. सहा साडेसहा नंतर निघू. हा, येऊ दे ना मग. ये जरा.
खाली उतार. वरती काय आहे?
वर नका ना, वर पडा मिळा दे पंखा चालू वर.
कशाला पण कशाला वरती गेले तुम्ही?
ए, खाली ये रे. आम्ही त्यांना खाली
हट. हे करतोय. चल वरती. आले बेटा.
फिरतो सही. अरे तू फिर ना.
हम्म. चल तू, चल आपण रील करू ग. ये. अरे रे, खराब आहे जरा माती.
खूप साऱ्या रील शूट केल्या. मग नंतर पाऊस खूप जोरजोरात आला, थोडा थांबला, चहा वगैरे घेतला आणि मग निघालो घरी जाण्यासाठी. अशा प्रकारे आम्ही खूप एन्जॉय केला सगळ्या फॅमिलीने.
अय मावशी, झाला नाही का चाय अजून?
झालंय.
जे चष्मा घालू दे मला.
गळ्यात टाकून ठेवलं तुम्ही.
चहा घ्यायला बसलो, जोरदार पाऊस. अशा प्रकारे आमचा दिवस खूप सुंदर गेला. सगळे फॅमिली, नातेवाईक सगळ्यांसोबत बसून एन्जॉय केला. सबस्क्राईब केला माझ्या चॅनलला, लाईक शेअर करा. Thank you for watching. Bye bye.